मयुरी दिसायला खूपच सुंदर मुलगी होती. तिच्या लग्नाला चार वर्ष होऊन गेली होती, पण अजूनपर्यंत तिला एकही मूल झालं नव्हतं, कारण तिचा नवरा बाहेर गावी काम करत होता. मयुरीचा नवरा वर्षातून एकदाच घरी यायचा. आपली बायको मयुरीची तो जराही काळजी करत नव्हता. मयुरी मात्र आपल्या भावासोबत आणि आपल्या नंदेसोबत राहत होती. त्यावेळेस उन्हाळ्याच्या सुट्ट्या होत्या. मयुरीचा भाऊ आणि तिची नणंद कुठेतरी बाहेर फिरायला गेले होते. ती तिच्या स्वतःच्या घरात एकदम एकटी होती. ती जेव्हा घरी एकटी असायची तेव्हा ती एकदम बिनधास्त राहायची, एकदम मॉडेलसारखी राहायची. त्यामुळे ती कधी पंजाबी ड्रेस घालायची तर कधी जीन्स, तर कधी कधी नाईट गाऊन घालत होती. मयुरीचं घर खूप मोठं होतं आणि त्या घरामध्ये खूप साऱ्या रूम होत्या. एक दिवस मयुरीचे सासरे तिच्या घरी राहण्यासाठी आले. मयुरीचे सासरे जवळजवळ पंधरा ते वीस दिवसांसाठी राहायला आले होते आणि त्याचवेळी घरी कोणीही नव्हतं. त्यामुळे मयुरीला मनापासून वाटलं होतं की चला घरी कोणी नाही, त्यामुळे मी खूप बोर झाले असते, पण आता माझे सासरे घरी आले आहेत, बरं झालं. त्यामुळे ती खूप आनंदी झाली होती. बाकी वेळेस मयुरी एवढ्या मोठ्या घरात नेहमी एकटी असायची. मयुरीचे सासरे दिसायला एकदम तरुण वाटत होते आणि त्यांचं वयही तसं जास्त नव्हतं. आता ते पंचेचाळीस वर्षांचे होते, पण त्यांना सांधेदुखीचा त्रास होता. मयुरी आपल्या सासऱ्यांना बघून खूप खुश झाली होती. मयुरी बिनधास्त स्वभावाची मस्तीखोर मुलगी असल्यामुळे तिने विचार केला की आपण आपल्या सासऱ्यांसोबत खूप साऱ्या गप्पा गोष्टी करू, कारण तिच्यासोबत मनमोकळेपणाने बोलायला जवळचं असं कोणीच नव्हतं. तिचा नवरा मागच्या एक वर्षापासून घरी आलाच नव्हता. पण मयुरी हा विचार करून नाराज झाली की ते माझे सासरे आहेत, मी त्यांच्याशी असं बिनधास्त वागू शकत नाही. मयुरीचे सासरे मयुरीसोबत थोडे दिवस खूप चांगले राहिले आणि मयुरीचाही व्यवहार त्यांच्याप्रती खूप चांगला होता आणि संस्कारी होता. पण काही दिवसानंतर मात्र तिला असं वाटू लागलं की तिचे सासरे वेगळ्या स्वभावाचे आहेत, कारण त्यांच्या बोलण्यात तिच्याबद्दल चिंता वाटत होती. पण ते कधी तिला याबद्दल बोलत नव्हते, कारण त्या दोघांचं नातं सून आणि सासऱ्यांचं होतं. मयुरीला आता असं वाटू लागलं होतं की तिचे सासरे तिच्यावर नजर ठेवून आहेत आणि तिची गरजेपलीकडे ते काळजी करत असतात. आता मयुरीला तिच्या सासऱ्यांबद्दल हेवा वाटू लागला होता आणि ती त्यांना खूप वेळ देऊ लागली होती. मयुरी आपल्या नवऱ्याबद्दल विचार करत स्वतःच्याच विचारांमध्ये हरवलेली असायची. तिची कोणतीच इच्छा पूर्ण होत नव्हती. एक दिवस मयुरीच्या घरी एक तांत्रिक आला आणि तो म्हणाला की हे पाणी पिल्यानंतर तुमच्या सासऱ्यांचं सगळं दुखणं निघून जाईल. मयुरीला आपल्या सासऱ्यांची खूप काळजी वाटू लागली होती, म्हणून तिने ते पाणी त्यांना प्यायला दिलं.
मयुरी तिच्या सासऱ्यांना खुश ठेवण्यासाठी आणि त्यांना आनंदी पाहण्यासाठी खूप सारे प्रयत्न करत होती, कारण ती आता त्यांच्याप्रती भावूक झाली होती. त्यांना वाईट वाटत होतं की त्यांचा मुलगा मयुरीची जराही काळजी घेत नाही, तिला काय हवं काय नको याबद्दल काहीच विचारत नाही. रात्री मयुरीने पाहिलं की तिचे सासरे तिच्यासाठी दूध घेऊन येत होते. तिच्या सासऱ्यांनी तिला दूध प्यायला दिलं आणि ते म्हणाले, यामध्ये आयुर्वेदिक औषध आहे, हे तू पी, तुझ्यामध्ये जी कमजोरी आहे ती एका क्षणात गायब होईल. मग मयुरी तिच्या सासऱ्यांना म्हणाली की मी तर एकदम ठीक आहे. मग मयुरी मनातल्या मनात विचार करू लागली की माझे सासरे मला या प्रकारचं दूध का बरं प्यायला देत असतील. पण मयुरीने त्यांच्यावर विश्वास ठेवायचं ठरवलं आणि तो दुधाचा ग्लास घेतला आणि पूर्ण पिऊन टाकला. तसं तिला एकदम शांत झोप लागली आणि सकाळी जाग आली तेव्हा तिचे सासरे तिच्यासाठी नाश्ता घेऊन आले होते. आता मयुरीच्या मनात येऊ लागलं होतं की माझ्या सासऱ्यांनी माझ्यासोबत काही चुकीचं तर केलं नाही ना? पण तसं अजिबात नव्हतं, कारण तिचे सासरे तिच्या वडिलांप्रमाणे तिची काळजी घेत होते.